नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे एक खास आणि नवीन रेसिपी. तर आज आपण इथे बनवणार आहोत शिरा. तर तो शिरा रव्याचा नसून तो आहे गव्हाच्या पिठाचा. तर इथे बघूया आपण. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे तुम्हाला. इथे साखर घेतलेली आहे, वेलचीपूड, जायफळ, काजू घेतलेले आहे. चला तर आपण शिरा बनवायला सुरू करूया. इथे कढई ठेवते मी. कढई गॅसवर ठेवून घेऊया आपण. कढई गरम होते आपली. इथे कढई तापलेली आहे आपली. आता आपण त्यामध्ये तूप घालणार आहोत. तूप आपलं गरम करून घेऊयात. इथे आपलं तूप तापलेलं आहे. आता आपण हे पीठ त्यामध्ये घालणार आहोत. पीठ आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, त्याचा गोल्डन रंग येईपर्यंत. गव्हाचा शिरा खायला खूप पौष्टिक असतो. एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते लगेच जळणार. इथे मी पाणी गरम करायला ठेवते. इथे बघा आपला गव्हाच्या पिठाचा रंग पण चेंज होताना दिसतोय आपल्याला. सुगंध पण छान येतोय. आता आपण हे काजू घालून घेणार आहोत. बघा रंग छान चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, नाहीतर याच्यात गुठळ्या तयार होतात. त्यामुळे पाणी थोडं थोडं करून घालायचे आहे. आणि इकडे हलवायचा पण आहे, पाणी घालणार आहोत आपण तेव्हा.
बघा किती छान झालेला आहे हा. आता यामध्ये आपण साखर ॲड करणार आहे. ही वेलची पूड, थोडं जायफळ मी किसून घालणार आहे यामध्ये. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग आलेला आहे आणि हे कढईला न चिटकलेल्यामुळे बघा कढई किती स्वच्छ दिसते. हे याचं शिजण्याचं प्रमाण आहे की हा शिजला याचा अर्थ कढईला काहीही चिटकलेलं नाही, याचा अर्थ हा व्यवस्थित शिजलेला आहे. बघा आता इथे आपला शिरा आपला तयार आहे. तर आता मी हा सर्व करणार आहे. चला तर इथे मी सर्व केलेला आहे. तर हा आपला झटपट एक पाच मिनिटात होणारा असा गव्हाच्या पिठाने बनवलेला शिरा आहे आणि खूप हेल्दी असतं. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटली तर. आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you.